आजपर्यंत कुठल्या नेत्याचा किंवा पक्षाचा म्हणून नाही, तर सर्वसामान्य शेतकऱ्याचा पोरगा म्हणून या सोशल मीडियावरती मी व्यक्त होत आलो आहे आणि त्याच भावनेतनं खरं तर आजचा सुद्धा हा व्हिडिओ असणार आहे. आजपर्यंत कितीतरी मंत्री बदलले गेले, कृषी मंत्र्यांच्या जागा बदलत गेल्या, लोक बदलत गेले, पदभार बदलत गेला, पण शेतकऱ्याचे प्रश्न मात्र अजून बदलले नाही. ते प्रश्न तसेच आहेत. काय प्रश्न आहेत? तर शेतकऱ्याची नापिकी, दुष्काळ पडतो, कधी जास्त पाऊस होतो, त्याचं बियाणं, त्याचं माल किंवा त्याच्या मालाला न लागणारा भाव, शेतकऱ्याचे काही ही छोटे मोठे प्रश्न आहेत. कर्जमाफीसारखे काही प्रश्न आहेत, कर्ज काढावं लागतं, त्याला स्वतःला गळफास घ्यावा लागतो, आत्महत्या करावी लागते, लेकीचं लग्न आहे आणि ह्याच काही जर असे बोटावर मोजणे एवढे प्रश्न सोडले तर तेच प्रश्न आहेत. दुसरे प्रश्न अजिबात शेतकऱ्याचे बदलायला तयार नाही. म्हणजे मला असं वाटतं की एखादा प्रश्न आहे तर तो सुटायला पाहिजे. तो सुटला नाही, त्याला फक्त लांबणीवर टाकलं किंवा तो त्याला सध्याचं टेम्पररी एखादं उत्तर दिलं तर ते भविष्यात पुन्हा तो प्रश्न नव्यानं आपल्यासमोर येणार आहे. त्याला परमनंटली सोडलं गेलं पाहिजे. आणि असं मला वाटतं की एकही शेतकऱ्याचा प्रश्न नाही जो परमनंटली कायमस्वरूपासाठी सोडला गेला. नेते येतात, नेते जातात, पण उरतो मात्र शेतकरी तिथल्या तिथंच. त्यानं जगायचं कसं आणि त्यानं जगवायचं कसं, हे सगळे प्रश्न त्याच्यासमोर उभे असताना इथली व्यवस्था नेमकी काय करते हाही आम्हाला सवाल वाटायला लागतो. सरकारं येतात, सरकारं जातात, सरकारं फुटतात, पक्ष फुटतात, लोक इकडचे तिकडं जातात, लोक गायब केले जातात, काही होऊ शकतं या देशात. मात्र शेतकऱ्याचं हित मात्र साधलं जाऊ शकत नाही आणि जणू काळ्या दगडावरची रेघच आहे. आजपर्यंत लोक येत आले, आम्ही अपेक्षा करत गेलो एखादा मंत्री लाभल, कृषी मंत्री जो शेतकऱ्याचं कल्याण करल, हित करल, परंतु त्या गोष्टी मात्र फक्त अपेक्षेतच राहिल्या. एखाद्या नेत्याकडनं अपेक्षा केली, त्या नेत्यानं किती शेतकऱ्याचे प्रश्न सोडवले, खरं तर याच्यावर सुद्धा एक मोठं प्रश्नचिन्ह आहे. पण हे सगळं जरी असलं ना, आत्ता कृषीमंत्री पदाचा पदभार धनंजय मुंडे यांनी स्वीकारला आहे आणि कामाला लागले. बोगस बियाणं, खताचे लिंकिंगचे प्रकरणं, त्याच्या संदर्भातला व्हॉट्सअपविषयीचा एक नंबर त्यांनी शेतकऱ्यांसाठी दिला आहे. कितीतरी कोटी लोकांना, शेतकऱ्यांना त्याच्यावरती तक्रारीही केल्यात. काही संमेलनं, मेळावे, शेतकऱ्याचे प्रश्न, शेतकऱ्याच्या बांधावरती जाणं हे धनुभाऊनं चालू केलं आहे. आणि कुठंतरी आता आशा वाटायला लागली की चला शेतकऱ्याच्या हिताचं कुणी काहीतरी करायला लागलं आहे. खरं तर हे अनावधानानं आलं म्हणता येईल किंवा कसंही म्हणता येईल, पण धनुभाऊ शेतकऱ्याची सेवा करण्याचं भाग्य या कृषीमंत्री पदाच्या स्वरूपानं तुम्हाला मिळाले. तुमच्या हातातनं शेतकऱ्याचं सोनं व्हावं, शेतकऱ्याच्या बांधावर जे बी टाकलं जातं, शेतकऱ्याच्या मातीत जे बी पेरलं जातं त्या मातीचं सोनं व्हावं आणि शेतकऱ्याचं आयुष्याचं सुद्धा सोनं व्हावं, असे काहीतरी निर्णय तुमच्या हातातनं यावेत. खरं तर हीच एका शेतकरी पुत्राची तुमच्याकडनं अपेक्षा आहे. एखादा चांगला डॅशिंग कृषीमंत्री म्हणून काम करत राहा शेतकऱ्याच्या हितासाठी, शेतकऱ्याच्या कल्याणासाठी. आमच्यासारखा एखादा सर्वसामान्य शेतकऱ्याचं पोरगं सोशल मीडियावरती फक्त बोलू शकतं, परंतु ज्या माणसाच्या हातात सत्तेची दोर आहे तो माणूस मात्र बदल घडवू शकतो आणि हा बदल तुमच्या स्वरूपातनं घडावा हीच माफक अपेक्षा. शेतकरी राजा आहे, पण फक्त तो कागदावरच. हा कागदावर असलेला शेतकरी प्रत्यक्षात त्याला राजा बनवण्यासाठी तुम्ही एक संधी मिळवून द्याल, हीच धनुभाऊ तुमच्याकडनं अपेक्षा.
बीजा हवी निगराणी हवी मायेची पाखर, लख प्रकाश निर्मळ त्यात कष्टाचा पाझर.